भांडण जे आहे त्या आरक्षणाचं हे राजकीय भांडण मी असं म्हणतो या राजकीय भांडणाचे दोन तट पडले एक तट मराठा समाजाचा आहे की तो जदरंगी पाटलांबरोबर आहे आणि दुसरा तट हा सर ओबीसीचा आहे की तू असं म्हणतो की आम्ही जदांगी पाटील यांच्या मागणीला विरोध करतो आम्ही असं विरोध करतो गावामध्ये हे दोन तट आहे हे इथपर्यंत गेलेत की इलेक्शन विधानसभेचं जे आहे त्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये मराठा समाज असं म्हणतोय की आम्ही ओबीसीच्या उमेदवाराला मतदान देणार नाही आणि ओबीसीचा उमेदवार असं म्हणतोय की आम्ही असताना मराठा समाजाला मतदान देणार नाही हे राजकीय भांडणं नाही तोपर्यंत चिंतेची बाब नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय मी असं मानतो की चिंतेची बाब नाही राजकीय बाब आहे याच्या अगोदर याच्यापेक्षा भयंकर एक आमना सामना आम्ही राजकीय बघितला होता सत्याहत्तर सालचा सा। आणि तो एक म्हणत होता काँग्रेसला मतदान देईन आणि एक म्हणत होता काँग्रेसनी एमर्जन्सी आणली म्हणून मी त्याला मतदान देणार तुडुंब युद्ध होत गल्ली गल्लीमध्ये गावागावामध्ये भावा भावामध्ये कॉलेजच्या विद्यार्थ्यांमध्ये ते युद्ध सामाजिक युद्ध झालं ते राजकीय युद्धच इलेक्शन लागले मतदान झालं मतदान झालं आणि मतदानामध्ये आणि मतदानामध्ये काँग्रेस हारली जनता पार्टी जे गेले दोन महिने तुरुंग एकमेकाला शिवाय देत होते इलेक्शन संपल्यानंतर आठवडा भागामध्येच गले गळ्यात गळ्यात लाड काढून चान कॉफी प्यायला लागले जेवायला लागले अशी परिस्थिती राजकीय भांडण बिर मता बरोबर बिरबून गेलं मी असा जो आरक्षणाचा मुद्दा आहे मराठा समाजाने ओबीसीला मतदान दिलं नाही काय फरक पडत नाही ओबीसी मराठ्याला मतदान दिलं नाही काय फरक पडत नाही ज्याला जास्ती मत मिळेल तो निवडून येईल त्याच सरकार होईल तो निवडून जाईल आणि सरकारला निर्णय घ्यायचा आहे सरकारला निर्णय घ्यायचा आहे की आरक्षण कोणाला द्यायचं कोणाला द्यायचं दुर्दैवान महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे नेते एन सी पी चे शरद पवार यांनी काल वक्तव्य केलं की महाराष्ट्राचा मणिपूर होणार अरे आम्ही असं गेले आठ सात आठ दिवस महाराष्ट्रावर फिरतोय आणि हा राजकीय वाद सामाजिक वाद होऊ नये सामाजिक मतभेद होऊ नये छगन भुजबळ यांनी जे सांगितलं शरद पवारांना कि कदाचित एकमेकांच्या जा लग्नाला जाणार नाही ना, एकमेकांच्या जा दुकानामध्ये खरेदी करणार नाही ना, एकमेकांबरोबर चहा पिणार नाही ना ना ती परिस्थिती महाराष्ट्रामध्ये येऊ नये याची दक्षता घेण्याचे आयोजन याची दक्षता घेण्याच्या ऐवजी हो याची दक्षता घेण्याच्या ऐवजी हो महाराष्ट्राचा मणिपूर होईल असं वक्तव्य करणं हे दुर्दैवाचं मी असं म्हणतो शांतता पसरण्याच्या ऐवजी अशांतता पसरवण्याचं कामकाज एन सी पी करते हा माझा असणारा आरोप आहे कशासाठी विधानसभेमध्ये आपल्या पक्षाला जास्ती जागा निवडून आल्या पाहिजेत म्हणून चाललेलं आहे मी आज सर्व शरद पवारांना विनंती करतो की जनांगे पाटील जी मागणी आहे जनांगे पाटील यांनी जी मागणी केलेली आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीच्या तुम्ही बरोबर आहात की या मागणीला विरोध करताय हे स्पष्टपणे सांगा तुमच्या या भूमिकेने तुमच्या या भूमिकेने हो काँग्रेसच्या भूमिकेने तुमच्या या भूमिकेने काँग्रेसच्या या भूमिकेने महाराष्ट्रामध्ये शांतता पसरण्याची शक्यता आहे आणि ती शांतता पसरली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मित्रो वंचित बहुजन आघाडी ही ओबीसीच्या पूर्णपणे पाठीमागे आहे आणि त्याचबरोबर आम्ही असा गरीब मराठा समाजाला आवाहन करतोय की आपण आम्हाला सत्तेवरती बसवा सत्यवरती बसवल्यानंतर गरीब मराठा जो न्यायाची अपेक्षा आहे ती न्यायाची अपेक्षा आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही हे आपण लक्षात घ्या <प्राथ> तुम्हाला आजपर्यंत झुलव नाही कोणी तुम्हाला आजपर्यंत झुलव नाही कोणी तर तुम्हाला झुलवलेलं जे आहे ते निजामी मराठेने निजामी मराठेने झुलवलेलं आहे सत्ता ही निजामी मराठ्यांच्या हातामध्ये आहे आणि निजामी मराठ्यांनी झुलवले असलं पाहिजे त्यांच्या सावलीतून बाहेर पडा आणि स्वतःची असणारी सावली निर्माण केली तर न्याय मिळेल आपण असा लक्षात घ्या जाता जाता एवढंच आवाहन करणार आहे की ज्या मंडल आयोगासाठी आपण भागतोय तो स्थापनेचा दिवस हा सात ऑगस्ट आहे आणि औरंगाबादला या यात्रेची सांगता आपण करतो आहोत आणि सात ऑगस्ट सांगता करतो, हाँ सात करतो हा सात ऑगस्ट मंडल दिवस म्हणून आपण साजरा करतो आहोत तेव्हा मी सर्व तमाम ओबीसीच्या कार्यकर्त्यांना आणि आरक्षणवादी कार्यकर्त्यांना आवाहन करतोय की प्रचंड मोठ्या संख्येने आपण औरंगाबाद ला पोचा आणि मंडल दिवस साजरा करा ही अपेक्षा करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो